या ठिकाणी आज किती तारीख आहे? हं? हं? चौदा तारखेला या गोदावरी मागणी नाला आणि डोरली नाल्याला पाणी आलं. या ठिकाणी मठामध्ये संपूर्ण पाणी शिरलेलं आहे. सर्व सरकी या ठिकाणी पाण्यात गेलेली आहे. इथलं सौर ऊर्जा सुद्धा पाण्यात गेलं. एक खालचं सौर ऊर्जा पाण्यात गेलेलं आहे, ते काढता नाही आलं. इथं सुद्धा वरून पाणी वाहत आहे. अगदी गावाजवळ पाणी या ठिकाणी आलेलं आहे. कन्या शाळेच्या कोपऱ्याला पाणी लागलेलं आहे. हे सगळं साहित्य आम्ही उचलून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी ऊसामध्ये पाणी गेलंय आणि एक भारी आलेली सरकी जिचं उत्पन्न भरपूर होणार होतं, परंतु या पाण्याने आतोनात नुकसान केलं आणि त्या नुकसानीमुळं ही हानी आता भरून काढणं मुश्किल आहे. शेतकऱ्याला अशा संकट नेहमीच येतात, त्यामुळं शेतकरी कधी सुधरत नाही. अशी अवस्था, कधी पाण्याचं संकट, कधी दुष्काळाचं संकट. या एवढ्या नदी नाल्याला आलेल्या या पाण्याने रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि या ठिकाणी संपूर्ण वावरामध्येच या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे. चौकून पाणी चाललेलं आहे. कधी न पाहिलेलं पाणी, इतकं पाणी या आज या ठिकाणी आलेलं आहे. नाना जाऊ नको तिकडे. या ठिकाणी आम्ही, मी, नाना सकाळीच येऊन या ठिकाणी मोटरीचं काम, सौर ऊर्जेचे काढाचं काम केलं. एक सौर ऊर्जाचं काढलं, पण दुसरी सौर ऊर्जा त्या ठिकाणी पाण्यात गेलेली आहे. हे संपूर्ण चंदनामध्ये पाणी घुसलेलं आहे. चंदन किती वर आहेत, परंतु चंदनामध्ये या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे. चंदनाचं पूर्ण वावर पाण्याखाली गेलेलं आहे आणि पाणी वाहत आहे आणि पाणी अजून वाढत आहे. असा ढगफुटी ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी गोंदीमध्ये झालेला आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी भयभीत झालेलं आहे या पावसामुळे.
अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. कधी न भरून येणारं नुकसान आज या पावसाने या ठिकाणी केलेलं आहे. अरे ड्रम घ्यायचा का तिकडं? ड्रम जाईन ना हो. पाणी आहे पण त्याच्यात. ठिकाणी.